हाय नमस्कार मित्रांनो, आज बघत आहात तुम्ही की माझे जे छोटे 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 दोघीचे जे पिल्ले आहेत ते खूपच छान खेळायला लागलेले आहेत. खूप बऱ्याच दिवसांनी वाघऱ्या आपला मोत्याबरोबर खेळायला लागलेला आहे. वाघऱ्याने मोत्याला ॲक्सेप्ट केलेलं आहे आणि खूप छान प्रकारे हे दोघंही खेळत आहेत. हे दृश्य बघून मला खूप छान वाटते. तुम्हाला कसं वाटते मला कमेंट करून नक्कीच सांगा. त्याच्याबरोबर यांच्यासोबत एक छोटीशी मांजर पण आहे खेळायला, पण हे दोघं तिला खूपच परेशान करतात. दोघं जण खूपच भांडण बी करीत आहेत, पण यांचं भांडण नाही म्हणता यायचं. तसं छोटा याच्या वाघऱ्यापेक्षा छोटा मोत्या आहे, पण मोत्या वाघऱ्याला ऐकत नाही, खेळायला पण आणि भांडायला पण. वाघऱ्याला असं वाटतं की मोत्याला खूपच खेळावं त्याच्याशी, पण मोत्या थोडा छोटा पडतो, पण मोत्या ऐकत नाही वाघऱ्याला. त्याने 2-3 वेळेस मोत्याला मारायचा प्रयत्न केला, पण मोत्या नाही ऐकत त्याला. वाघऱ्यापुढं मोत्या खूपच छोटा आहे ना. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर कमेंट करून नक्की सांगा, वाघऱ्या मोत्यापेक्षा छोटाच वाटतो ना? सॉरी मोत्या छोटा आहे आणि वाघऱ्या मोठा आहे, पण इथं वाघऱ्यापेक्षा मोता थोडा छोटा तर आहे, पण शरीराने थोडा भारीच वाटतो.
फक्त खेळता खेळता भांडणं करू नका म्हणजे बरं.
जर व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि जर तुम्हाला बी असे छोटे छोटे कुत्र्याचे पिल्ले आवडत असतील तर नक्कीच चॅनल सबस्क्राईब करताल. खूपच मस्ती करीत असते ते, पण यांना बघून मला खूप छान वाटतं. तसा वाघऱ्या लगेच मांजरीच्या मागं खूपच पळतो, पण त्याला काही मांजर सापडत नाही. त्याला वाटतं मांजर कुठं गायब झाले, त्याच्यामुळे तो वापस पण लगेच फिरतो. पण मोत्या तिथं डोकून आतमध्ये पाहतोय की मांजरीचं पिल्लू कुठं गेलं. तशी मांजरीची आणि मोत्याची खूपच छान दोस्ती झाली. वाघऱ्या मांजरीवर धावला, पण मांजर गेलं पळून. मांजर वाघऱ्याला गटतच नाही. मला तर हा व्हिडिओमध्ये जे छोटे छोटे कुत्र्याचे पिल्ले दिसते ते यांना बघून खूपच दिवस छान जातो. का तर यांची मस्ती दिवसभर सुरूच असते, मला पण परेशान करून सोडते ते.
दिवसभर खूपच मस्ती करतात हे. आता थोडे बाजूला झालेत, पण खूप आनंद होतो मला पण या दोघांना पाहून. तसं तर वाघऱ्याचा मोठा भाऊ वारला काही दिवसापूर्वी, डेथ झाली त्याची, त्याच्यामुळं वाघऱ्या खूपच दुःखी होता. पण मोत्या आल्यामुळं मोत्याला काही दिवस तर त्याने एक्सेप्टच नाही केलं, पण आता खूप छान खेळतो मोत्याबरोबर वाघऱ्या. तसं तुम्ही मला सजेस्ट करून नक्की सांगा की मी ह्या दोन्ही डॉगीच्या पिल्ल्याचे नाव वाघऱ्या आणि मोत्या ठेवलेलं आहे, पण तुम्ही सजेस्ट करून नक्की सांगा की या दोन्ही पिल्लांचे नाव काय ठेवात.
चलून बघून घ्या. मला कुस्तीत घ्यायचं नाही, तुमच्या दोघांची कुस्ती लागली तर चलून दे.
आता तर काय लाकूडच घेतलं दोघांनी बी, तो एक तिकडं ओढतो, एक पाहिजे, एक म्हणतो मला पाहिजे, एक म्हणतो मला पाहिजे.
अरे
पण वाघऱ्याला काहीतरी रोडवरती दिसतंय.
पटक्यावर त्याला उचलून.
वाघऱ्याला काहीतरी रोडवरती दिसतंय, त्याच्यामुळं भांडण करायच्या विचारात आहे.
एवढ्या लांबचा कुत्रा दिसतोय वाघऱ्या तुला, चलून बघून घ्या.
लागला तिकडे रोडवरती कुत्र्याचे
मला कुस्तीत घ्यायचं नाही, तुमच्या दोघांची कुस्ती लागली तर चलून दे.
पिल्ले दिसले, त्याच्यामुळं त्यांच्यावर धावला.
अरे
ॲक्टिव्ह खूप आहेत हे दोन्ही पण. संध्याकाळच्याला खूपच भुकते ते. आणि आज पहिली वेळेस बाहेरच्या कुत्र्याबरोबर बी भांडण केलं ह्या दोघांनी बी. एवढी एवढूसा जीव आहे, पण मोठ्या कुत्र्याबरोबर बी लढाई करायला तैनात असते तसे.
पटक्यावर त्याला उचलून.
तुम्ही बघू शकता खूपच लांब कुत्रे उभे आहेत, पण इथूनच त्यांच्यावर भुकायला सुरुवात.
एवढ्या लांबचा कुत्रा दिसतोय वाघऱ्या तुला,
आणि हे तर काय, हे छोटा जे मोत्या आहे हा तर खूपच पुढं चाललाय, पण त्याला भी वाटलं म्हणून वापस आला तो.
होय. चल छो, पळव त्याला, पळव. छो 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 छो, पळव त्याला, त्याला पळव. छो चल, छो छो.
आपला वाघऱ्या भुकतच आहे त्यांना. हे दोघं असंच करतात, पण आज पहिली वेळेस बाहेरच्या कुत्र्यांना हे लांबूनच बघून भुकायला सुरुवात केलेली आहे. तसं माझ्या घराचं रक्षण करायसाठी हे दोन गडी तैनात असतातच कवा बी.
झालं का? झालं? कस काय नाही गेलं ते अजून? अजून दुसरं बी आलं होय.
असेच तुम्ही पण छोटे छोटे डॉगीचे पिल्ले पाळा, शेतकऱ्याचे मित्रच आहेत हे. व्हिडिओ आवडला असल्यास धन्यवाद.